युरिक ॲसिड म्हणजे काय, युरिक ॲसिड शरीरामध्ये कशामुळे वाढतं आणि युरिक ॲसिड आपण कशा पद्धतीने कमी करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर राहुल पाटील, संधिवात तज्ज्ञ, arthritis and rheumatology centre, Kolhapur. तर युरिक ॲसिड हा एक प्रोटीनचा एंड प्रोडक्ट आहे. प्रोटीन जेव्हा शरीरामध्ये मेटाबॉलिझम होतं त्यामध्ये शेवटीच्या स्टेजमध्ये तयार होणारा हा एक प्रोडक्ट आहे जो की आपल्या सर्वांच्या शरीरामध्ये असतो. हे वाढण्याचं जे काही कारण आहे त्याच्यामध्ये मूळ कारण असतं ते की प्रोटीनचं प्रमाण जास्त घेणे किंवा किडनीमध्ये काहीतरी दोष असणे ज्यामुळं प्रोटीनचं युरिक ॲसिडचं प्रॉपर फिल्ट्रेशन होत नाही, त्यामुळे देखील युरिक ॲसिडचं प्रमाण वाढू शकतं. आणि त्याच्यासाठी रिस्क फॅक्टर्स काय आहेत, तर ज्या पेशंट्समध्ये हायपरटेन्शन आहे त्या पेशंट्समध्ये याचं प्रमाण वाढू शकतं. मेटाबॉलिक सिंड्रोम किंवा ज्या पेशंट्समध्ये वजन जास्ती आहे, ड्रिंक्सचं प्रमाण जास्त आहे, अशा देखील पेशंट्समध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढू शकतं. तर आता युरिक ॲसिड कमी करण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येतात, तर मुळात आपल्याला आहारामध्ये बदल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नॉन व्हेजिटेरियन फूड ज्यामध्ये हाय प्रोटीन इंटेक असतो त्याचं प्रमाण पूर्णपणे कमी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ड्रिंक्सचं प्रमाण पूर्ण बंद करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासोबत यांनी देखील ज्यांना फरक पडत नाही अशा पेशंट्समध्ये युरिक ॲसिड लोअरिंग एजंट्स हे जे काही मेडिसिन्स आहेत ते देखील आपल्याला वापरायला लागू शकतात, ज्यामुळे युरिक ॲसिडचं प्रमाण आपल्याला योग्य कंट्रोलमध्ये ठेवता येतं. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा arthritis and rheumatology centre, Kolhapur. Thank you.